ते तो सीएम साहेब दौऱ्याला जाऊ द्या, त्या महिलांचा बघितला का तुम्ही घोटीच्या? नाही नाही, तुम्ही स्वतःचा अधिकारी नका पाठवू, स्वतःचा तिथं परिस्थिती अशी आहे, रात्र रात्र महिला तिथं थांबता, एक 5-10 मिनटं मिटिंग थांबवून ठेवा. आणि ते SBI bank आणि जेवढ्या सरकारी बँक आहे तिथं त्यांना सगळ्यांना हे करा, नाही तर काय होईल, मला तिथं आंदोलन करावं लागेल तिथं. नाही, तुम्ही स्वतः जा, तुम्ही कोणी अधिकाऱ्याला पाठवू नका, स्वतः जा. तुमचा कर्मचारी कोणी पाठवू नसेल हे करत तर मला कलेक्टरशी बोलायला. महिला रात्र रात्र जर महिला आदिवासी महिला आदिवासी भागाच्या जर तिथे होत असतील तर हे चुकीचं आहे ना. हा? तुम्ही व्हिडिओ बघितले का? मी माझा फोन बंद होता, मी ॲडमिट आहे त्यामुळे मला कळालं नाही, नाही तर मी इथं जाऊन तिथं सगळा राडा घातला असता. तो तुम्ही लगेच जा स्वतः, मला ते कळवा तिथं, आणि ऐकत नसेल तो मॅनेजर तर लगेच त्याच्यावर कारवाई, मला लगेच हे करायला वरती.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.